तेलंगणातल्या नागरकुर्नूल इथे कॉन्ट्रॅक्टर सुधाकर रेड्डी आपली पत्नी स्वातीसोबत राहत होता. दोन हजार चौदामध्ये या दोघांचं लग्न झालं. त्यांना दोन मुलं होती. स्वाती रेड्डी एका खासगी हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करत होती. सगळं काही अगदी सुरळीत सुरू होतं. पण सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सतराला स्वाती रेड्डी घाबरत घाबरत हैदराबादच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये एका व्यक्तीला घेऊन आली. त्या व्यक्तीचा चेहरा आणि अंग भाजलं होतं आणि तो मोठमोठ्यानं ओरडत होता. माझ्या पतीवर हल्ला करण्यात आलाय, त्यांना जाळण्याचा प्रयत्न झालाय, असं स्वातीनं हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांनी ताबडतोब त्या व्यक्तीवर उपचार करायला सुरुवात केली. ही गोष्ट स्वातीनं आपल्या सासरच्यांनाही सांगितली. ही गोष्ट ऐकल्यानंतर सुधाकरच्या घरच्यांनाही धक्का बसला. सुधाकरवर उपचार सुरू झाले, पण त्याचा चेहरा मोठ्या प्रमाणावर भाजल्यानं त्यासाठी डॉक्टरांनी प्लॅस्टिक सर्जरीचा सल्ला दिला. आता प्लॅस्टिक सर्जरीसाठी मोठा खर्च येणार होता, पण सुधाकरच्या घरची परिस्थिती चांगली असल्यानं त्याच्या घरचे प्लॅस्टिक सर्जरीसाठी तयार झाले. पण ह्या घटनेत खूप काही दडलं होतं, जे धक्कादायक आणि विश्वास न बसणार होतं. सुधाकर रेड्डीसोबत नक्की काय झालं होतं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुधाकरवर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडून उपचार सुरू होते. हळूहळू त्याच्यात सुधारणा होत असल्याचं बघून स्वाती आणि त्याच्या घरच्यांनाही समाधान वाटत होतं. त्याचा गळा भाजल्यामुळं त्याचा आवाज स्पष्ट येत नव्हता, पण तरीही तो बोलू शकत होता. सुधाकरच्या उपचारांसाठी पाच लाख रुपयांपर्यंत खर्च करण्यात आला. त्याच्यावर प्लॅस्टिक सर्जरी करण्यासाठीची कायदेशीर प्रोसेसही सुरू करण्यात आली होती. सुधाकरच्या तब्येतीत सुधारणा होत होती, पण त्याच्या वागण्यात काहीतरी बदल झाल्याचं त्याच्या घरच्यांच्या लक्षात यायला लागलं. त्याच्या बसण्या उठण्यात, चालण्यात फरक जाणवत होता. तो कमीत कमी बोलायचा. जे काही सांगायचं असेल ते फक्त खुणांनीच सांगायचा. त्याच्या या वागण्याचं घरच्यांना आश्चर्य वाटत होतं, पण स्वातीला मात्र त्याच्या वागण्यात काहीही खटकत नव्हतं. कदाचित घाबरल्यामुळं तो असं वागत असेल असं स्वाती घरच्यांना समजावत राहिली. त्याची तब्येत सुधारायला लागल्यावर डॉक्टरांनी त्याला लिक्विड आहार द्यायला सुरुवात केली आणि इथेच या प्रकरणात मोठा ट्विस्ट आला. सुधाकरला Mutton Soup खूप आवडायचं, त्यामुळं त्याची आई हॉस्पिटलमध्ये एकदा त्याच्यासाठी Mutton Soup घेऊन आली. तुला आवडतं म्हणून मी तुझ्यासाठी आज खास Mutton Soup घेऊन आले असं तिनं आपल्या मुलाला सांगितलं. पण मटण सूपचं नाव ऐकता सुधाकरनं ते प्यायला नकार दिला. त्याच्या आईनं आणि भाऊ सुरेंद्रनं सूप घेण्यासाठी त्याची समजूत काढली, पण शेवटपर्यंत सुधाकरनं मटण सूपला हातही लावला नाही. हे बघून त्याच्या भावाला आणि आईला आश्चर्य वाटलं. भीतीमुळं सुधाकरच्या वागण्यात बदल होऊ शकतो, पण त्याच्या आवडीनिवडी कशा बदलतील आजारी माणसाला आपल्या आवडीचे पदार्थ खावेसे वाटतात, पण मटण सूप आवडत असूनही सुधाकर ते पीत का नाही असा प्रश्न या दोघांना पडला. तेव्हा त्यांनी सुधाकरला काही प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्याला काही नातेवाईकांचे फोटो दाखवले तेव्हा तो त्यांनाही ओळखू शकला नाही. तेव्हा सुरेंद्रला या सगळ्यात वेगळाच संशय आला. त्यानं कोणालाही न सांगता थेट नागरकुर्नूल पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि आपल्या भावाबद्दल सगळं काही सांगितलं. इतका मोठा हल्ला होऊनही सुधाकरची पत्नी स्वातीनं पोलिसांमध्ये तक्रार का दाखल केली नाही असा प्रश्न पोलिसांनाही पडला. तेव्हा हॉस्पिटलमध्ये असलेली व्यक्ती माझा भाऊ नसून दुसराच कोणीतरी असल्याचा संशय सुरेंद्रनं पोलिसांना बोलून दाखवला. सुरेंद्रचं हे बोलणं ऐकल्यानंतर पोलिसांनाही धक्का बसला. त्यांनी ताबडतोब तपासाला सुरुवात केली. हॉस्पिटलमध्ये असलेल्या त्या व्यक्तीच्या चौकशीला सुरुवात झाली, पण तो पोलिसांना काहीही उत्तरं देत नव्हता. तेव्हा पोलिसांनी त्याच्या बोटांचे ठसे घेतले. ते त्यांनी सुधाकरच्या आधार कार्डवरील फिंगरप्रिंटसोबत मॅच करून पाहिले. तेव्हा हॉस्पिटलमध्ये असलेल्या व्यक्तीच्या बोटांचे ठसे सुधाकरच्या आधार कार्डवरील फिंगरप्रिंटसोबत मॅच झाले नाहीत आणि ही व्यक्ती सुधाकर रेड्डी नसल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी ताबडतोब सुधाकरची पत्नी स्वाती रेड्डीला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुरुवातीला स्वाती उडवाउडवीची उत्तरं देत होती, पण पोलिसांनी आपल्या पद्धतीनं चौकशी केल्यावर स्वातीनं सत्य सांगायला सुरुवात केली, जे ऐकून पोलीस आणि सुधाकरच्या घरच्यांनाही धक्का बसला. सुधाकर आणि स्वातीचं दोन हजार चौदामध्ये लग्न झालं होतं. त्यांना दोन मुलंही झाली. लग्नानंतर काही महिन्यांनी स्वातीला पाठदुखीचा त्रास सुरू झाला. तेव्हा डॉक्टरांनी तिला फिजिओथेरपी घेण्याचा सल्ला दिला. तेव्हा बी राजेश या फिजिओथेरपिस्टकडं स्वातीची ट्रीटमेंट सुरू झाली. हळूहळू स्वाती आणि राजेशमध्ये जवळीक वाढली. ते दोघं एकमेकांना रोज भेटायला लागले. दिवसातून चार पाच वेळा ते तासन तास फोनवर गप्पा मारायचे. आपण कायमचं एकमेकांसोबत राहावं असं त्यांना वाटायचं, पण सुधाकरमुळं त्यांना हे शक्य नव्हतं. त्यामुळं सुधाकरला आपल्या रस्त्यातून बाजूला करण्याचा ते प्लॅन करायला लागले. पण सुधाकरची हत्या केली असती तर पकडले जाण्याची भीती होती. त्यामुळं त्याचा काटा कसा काढायचा याचा विचार ते सतत करायचे. याच दरम्यान त्यांनी येवदू हा तेलुगू सिनेमा बघितला. त्यामध्ये अल्लू अर्जुनच्या चेहऱ्यावर प्लॅस्टिक सर्जरी करून त्याला रामचरणचा चेहरा दिला जातो. हा पिक्चर या दोघांनी पंधरा ते वीस वेळा बघितला आणि सुधाकरच्या हत्येचा एक खतरनाक प्लॅन आखला. या दोघांनी सुधाकरची हत्या करून राजेश सुधाकर आहे असं भासवण्यासाठी तयारी सुरू केली. स्वाती राजेशला सुधाकरचं वागणं, बोलणं, त्याची चालण्याची स्टाईल, त्याचा स्वभाव याबाबत ट्रेनिंग द्यायला लागली. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सतराला रविवार होता, त्यामुळं सुधाकर घरी होता.
त्याच दिवशी या दोघांनी सुधाकरची हत्या करायचं ठरवलं. स्वाती नर्स असल्यामुळं तिला ॲनेस्थेशियाबद्दल माहिती होती. तिनं आपल्या हॉस्पिटलमधून एक ॲनेस्थेशियाचं इंजेक्शन घेतलं. सुधाकर झोपेत असताना तिनं ते इंजेक्शन सुधाकरला दिलं. त्यामुळं सुधाकरची शुद्ध हरपली. नंतर राजेश घरात आला आणि त्यानं लोखंडी रॉडनं सुधाकरच्या डोक्यात वार केला आणि त्याची हत्या केली. त्याच रात्री हे दोघं नवाबपूर मंडल परिसरातील फतेहपूरच्या जंगलात राजेश आणि स्वातीनं सुधाकरचा मृतदेह जाळून टाकला होता. आता या दोघांचा हत्येचा प्लॅन यशस्वी झाला. आता वेळ होती ती दुसऱ्या प्लॅनची. येवदू सिनेमात दाखवल्याप्रमाणे प्लॅस्टिक सर्जरीचा प्लॅन, राजेशच सुधाकर आहे हे दाखवण्याचा प्लॅन. सुधाकरचा चेहरा भाजलाय हे भासवण्यासाठी स्वातीनं आपला प्रियकर राजेशच्या चेहऱ्यावर हळूहळू ॲसिड फेकायला सुरुवात केली. सुधाकर किंचाळत होता, ओरडत होता, पण स्वातीसाठी तो काहीही करायला तयार होता. राजेशचा चेहरा ओळखू येत नाही याची खात्री पटल्यानंतर स्वाती त्याला ॲडमिट करण्यासाठी अपोलो हॉस्पिटलमध्ये घेऊन आली आणि सुधाकर रेड्डी या नावानं तिनं राजेशला ॲडमिट केलं. त्यांचा हा प्लॅनही सक्सेसफुल झाला असता, पण एका मटण सूपमुळं त्यांचा हा प्लॅन फसला. त्याचं कारण म्हणजे राजेश हा शुद्ध शाकाहारी होता. त्यानं कधीही नॉनव्हेजला स्पर्शही केला नव्हता. त्यामुळं सुधाकरसाठी जेव्हा त्याची आई हॉस्पिटलमध्ये मटण सूप घेऊन आली तेव्हा सुधाकर म्हणून वावरणाऱ्या राजेशनं ते प्यायला नकार दिला आणि त्यांचं बिंग फुटलं. प्रेमासाठी स्वतःचा चेहरा जाळायला तयार झालेला राजेश, प्रियकरासोबत आयुष्य घालवण्यासाठी आपल्या पतीची हत्या करणारी स्वाती फक्त एका मटण सुपामुळं गजाआड झाले. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.